नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. तर ह्या योजनेसाठी कोण कोण पात्र असणार आहेत, ह्यासाठी कोणत्या कोणत्या व्यक्ती अपात्र असणार आहेत, त्या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत जे पात्र व्यक्ती ठरतील त्यांच्यासाठी या योजनेमध्ये कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत ते पण आपण पाहणार आहोत. आणि ह्या तीर्थदर्शनाचे पूर्ण प्रवास प्रक्रिया जी काय राहणार आहे ती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुमच्या मित्रांसोबत या व्हिडिओचा शेअर करा जेणेकरून त्यांनाही ह्या माहितीचा लाभ घेता येईल. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी माहितीपूर्ण वाटला तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओकडे वळूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत या योजनेसाठीची पात्रता. तर पात्रता सर्वप्रथम अशी आहे की महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे जे लोक ह्यासाठी अप्लाय करणार आहेत. त्याचसोबत तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे याचा तुम्हाला पुरावा, म्हणजेच तुमचा उत्पन्नाचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला गरजेचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपण पाहणार आहोत अपात्रता. या योजनेसाठी कोण कोण व्यक्ती अपात्र असणार आहेत ते पाहणार आहोत. तर कुटुंबातील सदस्य आयकरदाता असल्यास, तुमच्या कुटुंबातील जर कोणती व्यक्ती टॅक्स पे करत असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असणार आहात. त्यानंतर सरकारी कर्मचारी किंवा निवृत्त शासकीय सेवक असल्यास, म्हणजे आता जे व्यक्ती यासाठी अर्ज करणार आहेत ते व्यक्ती सरकारी कर्मचारी असू नये किंवा निवृत्त शासकीय सेवक असल्यास, म्हणजे जर कोणी तुमच्यातलं गव्हर्नमेंट जॉब करत असेल, म्हणजे ह्याच्यासाठी अप्लाय करणारी व्यक्ती तुम्ही जर गव्हर्नमेंट जॉब करत असाल किंवा जर तुम्ही गव्हर्नमेंटमधून निवृत्त झाला असाल, म्हणजे तुम्ही जर पेन्शन घेत असाल तर तुम्ही ह्या योजनेसाठी अपात्र आहात. ठीक आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्य खासदार किंवा आमदार असल्यास, आता ही काय पात्र अपात्रता काय सर्वांना लागू होणार नाही, शक्यतो कधी ह्याच्यात कोणी नसेल कदाचित. ठीक आहे. तर पण ही एक अपात्रता आहे तरी त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असल्यास, जर तुमच्या कुट कुटुंबातल्या कुठल्याही सदस्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र असणार आहात. ठीक आहे. त्यानंतर संसर्गजन्य रोगाने ग्रस्त असल्यास, या योजनेसाठी जी व्यक्ती अप्लाय करणार आहे किंवा ह्याचा लाभ घेण्यास इच्छुक आहे ती व्यक्ती पूर्ण प्रकारे वैद्यकीयदृष्ट्या सुदृढ असणं गरजेचं आहे. ठीक आहे. कुठल्याही संसर्गजन्य रोगाने ती व्यक्ती ग्रस्त असू नये याची तुम्ही खात्री घ्या. ठीक आहे. त्यानंतर शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असणे गरजेचे आहे. ठीक आहे. तर ह्या काही गोष्टी आहेत, ह्या मेडिकली तुमच्या अप्रूव्ड असणं किंवा मेडिकल सर्टिफिकेट या गोष्टींचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर मागील वर्षी लॉटरीत निवडलेले परंतु प्रवास न केलेले नागरिक अपात्र राहतील. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या योजनेचे जे फॉर्म निघणार आहेत ते एक लॉटरी प्रकारे तुम्हाला मिळणार आहेत. आणि मागच्या वर्षी पण ज्या ह्या योजनेअंतर्गत ज्यांचे नाव आली होती लॉटरीमध्ये पण त्यांनी प्रवास केला नव्हता. ठीक आहे. लॉटरीमध्ये नाव निघून पण ज्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतला नसता नव्हता ती लोक ह्या वर्षी ह्या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. ठीक आहे. जर तुमचा ह्या वर्षी जर नंबर लागला पण जर ह्याच्या आधी तुमचा नंबर लागला असेल तर तुम्ही ह्या वर्षी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, एवढ्या गोष्टीची तुम्ही खात्री घ्या. ठीक आहे.
यानंतर आपण पाहणार आहोत आवश्यक कागदपत्रे कुठले कुठले असणार आहे. ठीक आहे, तर सर्वात प्रथम जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे या गोष्टी या योजनेसाठी. त्यानंतर तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं निवासी प्रमाणपत्र म्हणजे निवासी तुमचा कुठलाही एखादं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं किंवा प्रूफ असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, ज्या उत्पन्नाच्या दाखल्यावरती तुमचं वार्षिक उत्पन्न ते अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या तुम्ही एकदम सुदृढ आहात याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, तुमच्या पासपोर्ट साईजचे दोन फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जवळच्या नातलगाचा मोबाईल क्रमांक, तुमच्या कुठल्याही जवळच्या नातेवाईकाचा किंवा तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीचा तुम्ही या ठिकाणी नंबर ॲज अ नॉमिनी द्यायचा आहे. कारण कसं असतं, आता हे तर तीर्थदर्शन म्हणजे खूप लांबचे प्रवास राहतात, का होऊ नये कुणाला कदाचित, पण एक आपण म्हणू शकतो की एक खबरदारी घेतलेली म्हणून तुमचं तर तुम्हाला काही पुढे इमर्जन्सी आलीच, कुठल्याही प्रकारची मेडिकल म्हणा किंवा कुठलीही इमर्जन्सी आली तर तुमच्या कुटुंबातील कुणाचा तरी त्या ठिकाणी संपर्क असावा. त्यासाठी तुमच्या कुटुंबातील कुणाचा तरी नातलगाचा किंवा तुमच्या रिलेटिव्हचा नंबर त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आहे. ठीक आहे, तर आता ह्या पूर्ण प्रवास प्रक्रियेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर ही जी प्रवासी गट योजना व एकत्रितपणे आयोजित केली जाणार आहे तर ही पूर्णपणे राज्य शासनाच्या नुसार निश्चित केलेल्या संख्येनुसार प्रवास होईल. ठीक आहे, म्हणजे त्यांनी एक काहीतरी आकडा ठरवून दिलेला आहे, तर तेवढ्याच लोकांना फक्त या योजनेचा लाभ घेणार घेता येणार आहे. तर त्यानंतर जर त्याच्या पुढे जर संख्या गेली तर त्यानंतर रँडमली चूज केले जातील लॉटरीनुसार आणि त्या लॉटरीमध्ये जे लोकांची नावं निघतील त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर इतर लोकांच्या प्रवासासाठी सहभाग याबद्दल पण या ठिकाणी तरतूद आहे. तर फक्त निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल. म्हणजे जर तुमच्यासोबत जर तुम्ही इच्छुक असाल की तुमच्या फॅमिली मेंबरला पण तुम्ही घेऊन जा जायचं असेल तुम्हाला, तर त्या ठिकाणी असं काही शक्य होणार नाही. ज्या व्यक्तीचं नाव त्या लॉटरीमध्ये निघालेलं आहे त्याच व्यक्तीला फक्त ह्या तीर्थदर्शनाचा प्रवास करता येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर अतिरिक्त खर्च शासनाने निश्चित केलेल्या खर्चाच्या बाहेर अतिरिक्त खर्च लाभार्थ्याला करावा लागेल. तर अतिरिक्त खर्चाबद्दल पण या ठिकाणी या योजनेमध्ये तरतूद आहे की तुमचा प्रवासाचा किंवा जेवणाचा राहण्याचा खर्च हा या शोष शासनाच्या योजनेअंतर्गत होईल. पण याच्या जर व्यतिरिक्त तुमचा काही अतिरिक्त खर्च असेल, म्हणजे तुम्ही जर काही खरेदी केली किंवा आणखीन काही इतर गोष्टी केल्या तर त्याचा पूर्ण खर्च जो असेल तो तुम्हाला वैयक्तिक द्यावा लागणार आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रवासादरम्यान अपेक्षा व नियम अटींचे पालन करणे आवश्यक. ही पण मोठी तरतूद आहे या ठिकाणी की जे तुम्हाला नियम दिले जातील तिथले जे कोणी कॉर्डिनेटर्स असतील तुमच्या तीर्थदर्शनाचे किंवा जे कोणी लोक तिथले ऑथॉरिटी असतील ते जे तुम्हाला नियम देतील किंवा जे अटी सांगतील त्याचं तुम्हाला पालन करणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर रेल्वे व बस बस प्रवासासाठी एजन्सी व टुरिस्ट कंपनीची निवड. तर ही जी रेल्वे आणि बस कंपनीची निवड आहे ती अधिकृत टुरिस्ट कंपन्या व I R C T C. आता बससाठी पण जे अधिकृत टुरिस्ट कंपनी असतील त्यांचाच फक्त या ठिकाणी सेक्युरिटीच्या कन्सर्नसाठी फक्त जे ऑथॉरिटी असतील त्यांचं फक्त या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. I R C T C म्हणजे आपलं रेल्वेचं जे आहे ते रेल्वेमध्ये काय कुठल्या बाकीच्या कन्स हे इन्स्टिट्यूशन्स वगैरे किंवा बाकीच्या कुठल्या ऑर्गनायझेशन आहेत, त्यामुळं I R C T C म्हणजे आपली भारतीय रेल्वेची जे रेल्वे कर्मचारी आहेत ते आणि रेल्वेचा या ठिकाणी तुम्हाला प्रवास मिळणार आहे. आणि बसचा प्रवास म्हटलं तर ते फक्त अधिकृत म्हणजे ऑथोराइज्ड आहेत त्यांचा फक्त तुम्हाला बसचा या ठिकाणी प्रवास मिळणार आहे. फक्त म्हणजे ह्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमच्या जीविताची किंवा मालमत्तेची हानी होणार नाही याची पूर्णतः खात्री केली जाणार आहे. ठीक आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची निवड तुम्हाला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जिल्हास्तरीय समितीद्वारे लॉटरी पद्धतीने निवड केली जाईल. ठीक आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार होण्याची शक्यता पूर्ण नसल्यास जमा आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रवास प्रक्रिया तुमची पाहूया आता आपण. तर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्या देखरेखीखाली टुरिस्ट कंपन्या प्रवासाचे आयोजन करतील. तर हे पूर्ण जे प्रवास आहे तुमचा जो तीर्थदर्शनाचा प्रवास राहणार आहे तो पूर्णपणे जिल्हा आयुक्त व समाज कल्याण विभाग पुणे जिल्हा यांच्या देखरेखीखाली टुरिस्ट कंपन्यांचे प्रवासाचे पूर्ण आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे काही माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही तुमचे डाऊट्स असतील या योजनेबद्दल किंवा जर काही माहिती माझी चुकीच्या ठिकाणी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितली असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये योग्य करू शकता. काही तुमची माहिती तुम्हाला आणि शेअर करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.